नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. नवीन जे काही रोस्टर आपल्याला कळलेलं आहे, आंतरजिल्हा बदलीला ज्या काही रिक्त जागांची जी काही लिस्ट आपल्याला दिसते आहे, त्यामध्ये काल आपण ST PESA आणि STच्या किती जागा येतील महिलांच्या आणि ST पेसाला महिलांच्या जागा किती यावर चर्चा केली. आज आपण सविस्तरपणे ST कास्टला प्रत्येक जिल्ह्याचे 100%, त्यानंतर त्या जिल्ह्यातनं 100%पैकी 80%, 80%चे अजून 50% आणि 50%चे पुन्हा 30%, अशा पद्धतीने आपण या जे काही चार्ट आहे तो चार्ट मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे, जिल्हावाईज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर शेअर आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शिक्षक भरती चाललं आहे काय यासाठी जी पण काय ऑथेंटिक माहिती आहे किंवा TETचा अभ्यास करायचा की नाही करायचा किंवा इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यांची माहिती तुम्हाला ह्या या चॅनलला मिळेल. तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर बघा, नगर जिल्ह्यामध्ये 118 जागा या ST कॅटेगरीच्या आहेत. त्यामध्ये 80% जागा 94 आणि त्यामध्ये अजून 80%च्या 50% जागा 47 आणि त्या 50%च्या पुन्हा 30% या 14 जागा. म्हणजे महिलांना नगर जिल्ह्यामध्ये 50% प्रमाणे जर भरती झाली तर 14 जागा येणार आहे. म्हणजे इथे टक्केवारी कशी काढली, 100% जागा या तिथे रिक्त आहे, त्यामध्ये नोंदणी ही 80%ची करायला लावलेली आहे आणि 80%मधून 50% भरतात की अजून जास्त भरतील, पण मला माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढा आतापर्यंत ऐकत आलेली आहे तर 50% भरती होणार आहे किंवा त्यापेक्षा जास्त कमी होऊ शकते. पण मी माझ्या अभ्यासानुसार किंवा माझ्या माहितीनुसार मी 50%, 80%चे 50% आणि 50%चे 30% काढलेले आहेत. तर 14 जागा या महिलांसाठी तिथे येतील. त्यानंतर अकोल्यामध्ये 3 जागा रिक्त आहेत, त्यामध्ये महिलांना किती येतील माहीत नाही, कारण 50% एकच जागा येत आहे. औरंगाबादला 148 जागा ST कॅटेगरीसाठी आहेत, त्यामध्ये 118 या 80% प्रमाणे, 50% प्रमाणे 59 आणि 30% प्रमाणे 17. बीडमध्ये 221 जागा आहेत, त्यामध्ये 80% प्रमाणे 176, 50% प्रमाणे 88 आणि 30% प्रमाणे 26.
भंडारा जिल्हा बघा, 25 जागा रिक्त आहेत. त्यानंतर 80% प्रमाणे 20 आहेत, 50% प्रमाणे 10 आहेत आणि 30% प्रमाणे 3 आहेत. म्हणजे महिलांना भंडारा जिल्ह्यामध्ये 3 महिलांना प्राधान्य मिळेल किंवा 3 महिलांची निवड होऊ शकते. गोंदिया जिल्ह्यामध्ये 3च जागा आहेत. 3 जागापैकी महिलांना किती येतील माहीत नाही, कारण 50% ही एकच जागा भरली जाणार आहे. म्हणजे मग महिला किती असतील, माझ्या मते महिलांना तिथे जागा नसेल. जळगाव जिल्ह्यामध्ये 126 जागा आहेत. त्यामध्ये 80% 100 आणि 100चे 50% म्हणजे 50 आणि 50 जागांमधून 15 जागा या महिलांना असतील. जालन्यामध्ये पण 15 जागा महिलांना असतील, कारण 126 जागा रिक्त आहेत. त्यापैकी 80% 100 आणि 100च्या निम्मे 50, 50पैकी 15 जागा महिलांसाठी. त्यानंतर कोल्हापूरमध्ये 487 जागा आहेत. त्यामध्ये 80% 389, 50% 194 आणि 30% 58 जागा या महिलांसाठी असतील. नागपूरमध्ये पण 87 जागा आहेत. 80% प्रमाणे 69 जागा, 50% प्रमाणे 34 जागा आणि 30% प्रमाणे 10 जागा या महिलांसाठी येत आहेत. नाशिकमध्ये 53 जागा आहेत आणि महिलांसाठी 80% प्रमाणे 42 जागा, 50% प्रमाणे 21 जागा, त्यानंतर 30% प्रमाणे 6 जागा. धाराशिवमध्ये 139 जागा 100% प्रमाणे, 80% प्रमाणे 111 जागा, 50% प्रमाणे 55 जागा आणि 30% प्रमाणे 16 जागा. पालघरमध्ये 195 जागा 100% प्रमाणे, 80% प्रमाणे 156 जागा, त्यानंतर 50% प्रमाणे 78 जागा आणि 78च्या 30% 23 जागा. पुण्यामध्ये पण 213 जागा आहेत रिक्त. 80% प्रमाणे 170 जागा, 50% प्रमाणे 85 जागा आणि 30% प्रमाणे 25 जागा. रायगडमध्ये 226 जागा आहेत ST कॅटेगरीला. त्यामध्ये 80% 180 जागा, 50% 90 जागा आणि 30% 27 जागा. रत्नागिरीमध्ये 292 जागा आहेत आणि 80% प्रमाणे 233 जागा, 50% प्रमाणे 116 जागा आणि 30% प्रमाणे 49 जागा. सांगलीमध्ये 150 जागा, 80% प्रमाणे 120 जागा, 50% प्रमाणे 60 जागा, 30% प्रमाणे 18 जागा.
साताऱ्यामध्ये 389 जागा आहेत, त्यामध्ये 80% प्रमाणे 311 जागा, 50% प्रमाणे 155 जागा, 30% प्रमाणे 46 जागा. सिंधुदुर्गमध्ये 170 जागा, 100% प्रमाणे, 80% प्रमाणे 136 जागा, 50% प्रमाणे 68 जागा, त्यानंतर 30% प्रमाणे 20 जागा. सोलापूर जिल्ह्यामध्ये 430 जागा आहेत 100% प्रमाणे, त्यामध्ये 80% प्रमाणे 344 जागा येतात, 50% प्रमाणे 172 जागा येतात आणि 30% प्रमाणे 51 जागा येतात. म्हणजे महिलांसाठी 51 जागा असतील तिथे. ठाण्यामध्ये 24 जागा आहेत, 80% प्रमाणे 19 जागा आहेत, 50% प्रमाणे 9 जागा आहेत आणि 30% प्रमाणे 4 महिलांना प्राधान्य मिळेल. वर्ध्यामध्ये 12 जागा आहेत, त्यानंतर 80% प्रमाणे 9 जागा आहेत आणि 50% प्रमाणे 4 जागा आहेत, 30% प्रमाणे एकच जागा असू शकते, नाहीतर नाही. अतिरिक्तमध्ये बघा, चंद्रपूरला 89 जागा आहेत, धुळ्यामध्ये 17 आहेत, हिंगोलीमध्ये 13 आहेत आणि नांदेडमध्ये 79 आहे. तर हे अतिरिक्त ज्या जागा आहेत त्या तिथे पकडायच्या नाहीत. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये चार्ट बघितला, त्या चार्टमध्ये 80% प्रमाणे किती जागा असतील, 50% प्रमाणे किती जागा असतील, 30% प्रमाणे किती जागा असतील, एकूण महिलांच्या 441 जागा, माझ्या माहितीप्रमाणे 441 जागा या महिलांसाठी 50% प्रमाणे जर पकडल्या आपण जागा येणार आहेत असं मी आतापर्यंत ऐकत आले की 50% जागा भरल्या जातील, पण किती टक्के भरल्या जातील याची अजून कोणीही माहिती दिलेली नाही, ऑथेंटिक माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही, आपल्यापर्यंत पोर्टलला अजून कोणीही माहिती दिलेली नाही किंवा सूचना आलेल्या नाही. पण आतापर्यंत जे काही मला माहीत पडत आलं तर 50% प्रमाणे मी जागा काढून ठेवलेल्या आहेत. तर 441 जागा या महिलांसाठी 30% प्रमाणे जर बेरीज केली तर त्या येत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.